आघाडी बहुजन विकास आघाडीच्या वतीने माननीय वकील साहेब सर्वांचे वकील साहेब मित्र आहेत त्यांच्या वतीने दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश भूषण गाव साहेबांचा जो हल्ला करा घर हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आमची विनंती आहे सरकारला की हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो गदे पीठ ऊपर वकालत की किताब रखण्याचे गदा वकील नाही म्हणता असं कर्त्य त्या वतीलाने केलंय त्या किशोर वकिलाचा मी तेवढे सर्वात निषेध करतो त्यांना पूर्ण भारत करत आहे भारताला साबित ठेवायचंय मुलासे आले करण्यात येत आहेत अरे जगभर हल्ले होतात कायद्याच्या संविधाना हल्ले होतात ही होता। घटना मुलासा वतीने कारवाई कर करावी देशभर घटनेचा संपूर्ण सर्व सर्वसंख्याच्या वतीने पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आहे आम्ही देखील आज आमच्या वकील मित्रांना सोबत घेऊन या घटनेचा जाहीर निषेध करून अशा वकिलांना कारण देश आज पुढे चालू आहे जगड वतीने उठून देशाची लोकसभा आणि अशा वतीचा आपण तात्काळ सरकारने न्याय दिसावणे सर्वांनी ग्रामीणांनी जाऊन अशा लोकांना तात्काळ कराव्यायला पाहिजे अशा घटना वारंवार घडू नये देशाच्या सुप्रीम कोर्टाचा न्याय दिसा आरोप असतील तर इतर न्यायालयामध्ये काय अवस्था असेल हे सांगण्यासाठी आमच्या मनात असे हल्ले आम्ही खरं आपण कपल घेणार नाही अशा आरोग्य वकिलाचा त्याकडे सर्वांच्या वतीने जय निषेध करतो जय निषेध करतो जय निषेध करतो